सुविधा तर द्या कमीत कमी, तुम्ही एवढे पैसे.
हा आहे शिरगाव बीच. आपण पाहू शकत असाल, ग्लोबल कोकण महोत्सवानिमित्त ही गर्दी आज आपण इथे पाहतोय. मात्र इथे आपल्याला काही त्रुटी पाहायला मिळणार आहेत. इथे पोलीस बंदोबस्त आजूबाजूला कुठे दिसत नाहीये. अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे NDRF, कुठलाही जवान NDRFचा इथे दिसत नाही.
हां, यस.
काय सांगाल, आजचा जो शो आहे आपण मोफत ठेवलेला आहे, अजूनही त्याचा सेट रेडी नाही.
जोरात जोरात जोरात.
सेट रेडी आहे आणि तो कार्यक्रम सुरू होईल.
साधारण किती वेळात हा कार्यक्रम सुरू होणार आहे?
कार्यक्रमाची वेळ आहे 7:30, 7:30, 7:45ला सुरू होईल.
7:30, 7:45. आणि हा जो आता महोत्सव येणार आहे, ही गर्दी आहे, ही कशी मॅनेज करणार आहात तुम्ही? कारण मोफत म्हटल्यानंतर गर्दी होणार आहे.
जेवढे बसतील तेवढे बसतील, बसलेले उभे राहतील किंवा काही असेल सर्व बस आपल्याला.
आणि आणखी एक या कंपार्टमेंटमध्ये आम्ही एक फेरी मारली, तिथे फॅनची व्यवस्था बरोबर नाही आहे, त्याबद्दल काय सांगाल?
झाले, सगळे फॅन आलेले आहेत.
फॅन आहेत पण ते फार उंचावर आहेत.
तर सगळ्या स्टॉलला टेबल फॅन आलेले आहेत, लागतील टेबल फॅन.
साधारण कधी लागतील?
आजच, आजच लागतील, आजच लागतील.
आजचा दुसरा दिवस आहे, काल आपलं उद्घाटन झालं, आजच धन्यवाद.
फायर पण एखादी
हां, आणि फायर संदर्भात काय आपलं नियोजन? फायर आपण बघितलं, बऱ्याचशा ठिकाणी हे लावलेले आहेत. तर गॅस सिलेंडर जे आहेत ते घरगुती आहेत आणि एक्सटिंग्विशर कुठल्याही कंपार्टमेंटमध्ये आपल्याला दिसलेलं नाही.
साहेब, या एक्झिबिशनमध्ये जितकी काळजी घेता येईल तेवढी घेतलेली आहे आणि तुम्ही अनेक या पॉझिटिव्ह गोष्टी आहेत त्यातली एखादी विचारलात मला तर बरं होईल.
आसन व्यवस्था आहे.
नाही, असं नाही होतं. एक्सटिंग्विशर कुठेही दिसलेलं नाही, त्याबद्दल मी विचारतो. एक्सटिंग्विशर जे आहे आणि सर्व जे तुम्ही लावलेले आहेत ते कापडाचं सगळं आहे, ते कुठेही मेटलिक नाही, त्यामुळे आग पकडण्याची शक्यता दाट आहे.
टेस्टिंग फायर ब्रिगेडची गाडी आहे. कुठल्याही एक्झिबिशनला फायर ब्रिगेडची गाडी नसते, त्यामुळे ज्या व्यवस्था करायला पाहिजेत त्या सगळ्या केलेल्या आहेत.
ठीक आहे.